अरबाज खाननी वयाच्या छप्पन वर्षानंतर लग्न केलं. ती मल्लिका अरोरा ह्या अरबाज खानला सोडून एका अविवाहित म्हणजे तरण्या बांड पोराच्या नादी लागली. वय झालं तरी म्हातारपणी ह्यांना चाळे सुटतात. जर एखादा मुलगा शाळेत नाही आला तर त्याला विचारतात, का रे तुझ्या काय बापाचं लग्न होतं काय, शाळेत का आला नाही तू? ग्रामीण भागात म्हणायची अशी. त्यावेळेस तो मुलगा म्हणतो, नाही सर मला काही काम होतं. पण हेच आता अरबाज खानचाच मुलगा वीस बावीस वर्षाचा आहे, बापाने लग्न केलं, तर मला सांगा त्याच्या शाळेमध्ये त्याचे काय शिक्षक म्हणतील, का रे तुझ्या बापाचं लग्न होतं का? तर तो हात वरून करेन, होय सर. तर राजकीय आणि ह्या सगळ्या नेते आणि अभिनेत्यांच्या ह्या सगळ्या कुटुंबामध्ये किती सावळा गोंधळ आहे. आता बघा, ती अरबाज खान त्या ठिकाणी दुसऱ्यांदा लग्न करतो, सलमान खान अजून बिगर लग्नाचाच आहे, त्याचा बारका भाऊ सोहेल खान. आता हे त्या त्यांचे वडील म्हणजे ज्यांची आई सुद्धा म्हणजे हे मुस्लिम असले तरी ती हिंदू किंवा मराठी स्त्री आहे. काय चालतंय ह्यांचं, म्हणजे हे सगळं कसं खिचडी राजकारण आहे. पण ते वरच्या लेवलला चालतं, तिकडं चालतं. गावगाड्यात जर असं काही घडलं तर मग त्याची चर्चा होते, बवाल होतो. पण म्हातारपणी ह्यांना तिकडं ती ऐश्वर्याचे काहीतरी वाद सुरू आहेत. अरे लोकांनी टेन्शन कोणाचं घ्यायचं? आता अरबाज खानच्या त्या लग्नाचा आनंद व्यक्त करायचा का ते ऐश्वर्या आणि अभिषेक त्या ठिकाणी विभक्त होत आहेत याच्या बातम्या वाचत बसायच्या. काय करायचं म्हणजे कुठल्या गोष्टीमध्ये त्यांना सुख त्या ठिकाणी लाभेल हा एक संशोधनाचाच विषय आहे की. पण याच्यावर काही गोष्टी जर लक्षात घेतल्या तर याचा समाजमनावर काय परिणाम होईल, महाराष्ट्राच्या देशाच्या जडणघडणीवर काय परिणाम होईल, याची कुणाला काही चिंताच नाही. त्यांना त्यांचं बघायचंय. बरं, त्यांनी काय महाराष्ट्राच्या देशाच्या हितासाठी लग्न केलंय का? स्वतःच्या स्वार्थासाठी, म्हणजे कौटुंबिक सुखासाठी लग्न केलं. अरे पण म्हाताऱ्या तुझं वय काय, तू करतो काय? शेवटी अं, प्रत्येकाच्या आयुष्यात स्त्री असली पाहिजे, तसं स्त्रीला सुद्धा तिच्या आयुष्यात पुरुष पुरुष पाहिजेच की. पण याचा अर्थ ज्या मुलीचं वय त्याच्या मुलाच्या दोन चार वर्ष फक्त मोठे हो, जिनं लग्न केलं त्या अरबाज, म्हणजे त्या बिचारीचं नाव तरी कशाला घ्यायचं?
आणि हे सगळं आपल्या म्हणजे डोळ्यासमोर घडतंय, पण ह्याच्यावर कुणी बोलायलाच तयार नाही. बरं, ह्यांना काही जातीचं तर सोडून द्या, ह्यांना धर्माची बी पण काही म्हणजे गरज नसते. कुणीही कुठल्याही धर्मात कुणासोबतही कशाही पद्धतीनं उड्या मारतात आणि हे वास्तव आहे. वास्तवात हे सगळं घडतंय. ही लोक चित्रपटात अभिनय करतात आणि लोकांवर भुरळ पाडतात आणि हीच लोक मॉडेल म्हणून, रोल मॉडेल म्हणून प्रत्येक म्हणजे सर्वसामान्य नागरिकांच्या समाजमनावर अधिराज्य गाजवतात. आणि ह्यांच्या लाईफ कशी असते डिस्टर्ब. इतकी जर भयानक आणि वाईट परिस्थिती असेल तर काय बोलायचं. म्हणजे सलमान खान कितीही म्हणजे चारित्र्य संपन्न वाटत असेल, दिसत असेल, पण त्याचंही कोणासोबत होतच की, पण त्यांनी का लग्न केलं नसेल? अरबाज खानने ते मला काय अरोरा काय बोलायचं आता त्या म्हातारीचं तर. बिचारी एक स्त्री आहे आणि तिलाही तिचं स्वातंत्र्य आहे, पण कशा पद्धतीनं राहणं, ते वागणं, ते सगळे पेहराव, मग तो अर्जुन कपूर, त्यांच्या दोघांच्या वयामधला फरक, मग त्याच्यात माध्यमांना, मीडिया किंवा पत्रकार मित्रांना प्रश्न पडलेला असतो की हे खरंच एकत्र येणार आहेत का, ह्यांचं खरंच लग्न होणार आहे का, आता ह्यांचं काय होईल, मग अरबाजला काय वाटेल, मग खान कुटुंबाला काय वाटेल, मग ते म मलायका तर अरोरा होती, मग त्यांच्या समाजातल्या लोकांचं काय वाटत असेल नसेल, इथपासून ज्या काही चर्चा करतात ती आता त्याच्या मिठीमध्ये विसावली. आता म मलायका ही अर्जुनची झाली, इथपर्यंत बातम्या ताणत बसतात. आता जर शेवटी त्यांच्या धर्माचा बहुपत्नी करण्याचा तो अधिकार आहे, आहे मुस्लिम लॉमध्ये, म्हणून त्यांना ते त्या पद्धतीनं स्वातंत्र्य आहे. पण इकडं बाकीच्यांचं तुमचं आमचं काय आहे, एकावरच त्या ठिकाणी शेवटपर्यंत. आणि त्याच्यात पण तुम्ही जर काय नाटकं केली तर तुम्हाला कायद्याचा झटका असतोच. हे सगळीकडे आहे. पण हे परत तिथंच आले म्हणजे ज्या पद्धतीचं वागणं, बोलणं, जगणं हे फार भयानक आहे यांचं. तर आम्हाला टेन्शन आलं की बाबा त्यांनी कुणालाच लग्नाच्या पत्रिका दिल्या नाहीत. बऱ्याच लोकांना अपेक्षा होते की अरबाजचं काय होईल, त्याने कधी गपचूप पोरगी पटवली पण आणि लग्नाला ते म्हणजे तयार केली पण आणि लग्न झालं पण स्वतःचा पोरगा त्याच्या लग्नात उपस्थित होता. हाईट आहे ना ह्या सगळ्या गोष्टी. ह्याच्यावर आमचा देश, आमचं राज्य, आमची माणसं कधी विचार चर्चा करणार आहेत की नाही, नाहीत करू शकत.
पुढाऱ्यांना त्यांनी जर बोलवलं असतं तर झाडून सगळे पुढारी त्या ठिकाणी हजर झाले असते. अशी सगळी म्हणजे चर्चा सुरू आहे. पण मित्रांनो, मी का चर्चा करतोय ह्या सगळ्या विषयावर? मी चर्चा याच्यासाठी करतोय की उतार वयात तुम्हाला जोडीदाराची गरज आहे का? तर आहे. त्याच्या बातम्या येणार, तुम्ही सेलिब्रिटी असल्यामुळं तोही काही प्रॉब्लेम नाही. पण या बातम्या येऊन आमच्या महाराष्ट्राच्या किंवा तुमच्या माझ्या वैयक्तिक माणसाच्या आयुष्यामध्ये बदल काय होणार? काय करायचा बदल? कोण करणार बदल? बदलाची व्याख्या काय? बदल कुणाला अपेक्षित आहे? काही नाही, याच्यावर कुणी काही बोलत नाही. बरं, या बातमीतून फार मोठी सामाजिक क्रांती होईल किंवा समाजाला दुःख वाटेल किंवा ज्यांचे ज्यांचे लग्न मोडलेले आहे, ज्यांच्या बायका निघून गेल्यात किंवा नवरे निघून गेलेत किंवा त्यांनी डिवोर्स घेतलाय रितसर स्त्रीने किंवा पुरुषांनी, आणि मग हा असा शेक सेकंड ऑप्शन शोधला पाहिजे, हा मेसेज लोकांना द्यायचा आहे का काय? म्हणजे कुठल्या अंगाने कुठला विचार कुठं घेऊन जातात हे कळायलाच मार्ग नाही. आणि परत ह्यांच्या पार्टीज असतात, ह्यांचे एकमेकांसोबत संबंध असतात, मग हे कशा पद्धतीने एकमेकांशी भेटतात, अशा असंख्य विषयावर जर विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते की हे सगळं कॉस्मेटिक कल्चर आहे. आणि श्रीमंताच्या घरात श्रीमंताच्या लेकरांनी काही केलं, कसंही वागले, कसंही जगले, म्हणजे इव्हन त्यांना कुठलंच म्हणजे असं दबून राहण्यासाठी कुठली गोष्ट नाही, तर त्यांना प्रचंड स्वातंत्र्य. आणि दुसऱ्या बाजूला सर्वसामा म्हणजे सर्वसामान्य माणसं समाजामध्ये म्हणजे गल्लीतले काय म्हणतील, पाहुणे काय म्हणतील, आसपासचे काय म्हणतील, नाचक्की किती होईल, किती बदनामी होईल, किंवा म्हातारपणी अशा गोष्टी असतात का, मी माझ्या मुलाबाळांसाठी मग दुसरं लग्न कर त्यागच केला, पूर्ण वेळ त्याच्यासाठी राहील, अशा सगळ्या गोष्टी. हे वास्तव आहे आमच्या महाराष्ट्रातलं. त्यानं म्हातारपणी लग्न केलं काय किंवा अजून दोन लग्न केलं काय, फरक कुणाला पडणार आहे का? चर्चा फक्त होणार आहे. त्याच्यातून चांगलं घ्यायचंय तर नाही घ्यायचं, वाईट घ्यायचंय तर सोडून द्यायचंय. फक्त काहीही घडतंय याच्यावर विश्वास ठेवायचा.